Durgaskitchen चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण Mango Jam बनवणार आहेत आणि तोही शेतामध्ये आणि चुलीवर बनवणार आहे. पण हा जाम बनवताना खूप जोराचा पाऊस आणि वारं चालू झालं. चला तर पाहूयात व्हिडिओमध्ये काय काय होतं ते. या ठिकाणी चुलीवर आपण पातेलं ठेवलं आणि एक पातेलं भरून पाणी याच्यामध्ये घातलं आपण. याच्यामध्ये ना मी 3 कैऱ्या घालत आहेत. जामसाठी आपण एकच कैरी वापरणार आहे, बाकीच्या 2 मी पन्ह्यासाठी म्हणून टाकलेल्या आहेत. तर या ठिकाणी आणखीन थोडंसं पाणी टाकलं आहे जेणेकरून ना पूर्ण आंबे भिजतील, कारण याला चौकडून गरमी भेटेल, चौकडून हे आंबे शिजले जातील. या ठिकाणी मी जेव्हा चुलीमध्ये लाकडं गारत होते ना, खूप जोराचा वारं चालू झालं. इतक्या जोराचं वारं चालू झालं ना, लगेचच पाऊस पडायला चालू झालं. वाटलंही नव्हतं की एवढ्या लवकर पाऊस आणि वारं दोन्ही एकसाथ येतील. भयानक मोठा पाऊस होता. हा पाऊस कमीत कमी अर्धा तास होता. या अर्ध्या तासात ना असं वाटायला होतं की आता आपली रेसिपी बनते का नाही की, पण ॲटलिस्ट ही रेसिपी बनली. अर्ध्या तासानंतर पाऊस हा कमी झाला पूर्ण, सगळीकडे पाणी पाणीच होतं. आणखीन एकदा चुलीला आपण जाळ लावलेला आहे आणि हे आंबे शिजू घातले आहेत. आता कमीत कमी ना हे पाऊण तास झालेले आहेत. हे आंबे याच्यामध्ये असेच शिजत आहेत. झाडाचा पालापाचोळा पडल्यामुळे ना ह्या पाण्याचा कलर असा झालेला आहे. आता कमीत कमी ना 1 तास होत आलेला आहे. वाऱ्यामुळे ना या पातेल्याला आणि या पाण्याला व्यवस्थित गरमी भेटना गेले, त्याच्यामुळे हे आंबे लवकर शिजना गेले. 1-1.5 तास लागला मला या आंबे शिजू घालण्यासाठी. आता फायनली ना हे आंबे एकदा चेक करूत आपण शिजले का नाहीत. वारं खूप आहे, त्याच्यामध्ये ही आपली रेसिपी चालू आहे. खूप सुंदर प्रकारे आता ह्या 1.5 तासानं हे आंबे शिजले आहेत. असे गाळ गाळ आंबे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आत्तापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आपल्या चॅनलला. हे या प्रकारचे आंबे आपल्याला पूर्ण ना शिजू द्यायचे आहेत, ज्याच्यामुळे ना आपल्याला याच्यातला ना पल्प काढता येईल, गर काढता येईल. आता या ठिकाणी चमच्याच्या साहाय्याने ना मी याच्यातला पूर्ण गर काढून घेते. असं अलगदपणे हे गर काढून घ्यायचा होता. याला खूप झालं तरी 20 मिनिट किंवा अर्धा तास आंबे शिजायला लागतात, पण मध्येच पाऊस आला, मध्येच वारं भरपूर होतं, त्याच्यामुळे आपल्याला आंबे शिजायला वेळ झाला आहे. आणि आता अंधार पडत आहे, आभाळ असल्यामुळं लवकरच अंधार पडलेला आहे. आता इथून पुढची रेसिपी आपण खूप फास्टमध्ये करणार आहेत. हे केसरी आंबा मी घेतलेला आहे, वरच्या तोंडाला थोडंसं खराब झालेलं आहे, ते मी काढून टाकते. याचा रेशो ना 1 कैरी आणि 2 पिकलेले आंबे असा घ्या. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये हा जाम बनवायचा असेल तर जास्त घ्या तुम्ही.
आता याच्यामध्ये ना प्रिझर्वेटिव्हसाठी आपण काय टाकणार आहेत जेणेकरून तुम्ही मार्केटचा जाम विसरून जाचाल, ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर व्हिडिओ पहा. आणि अरे हे आपली अर्धा आंबा तर आता खाली मातीत पडलेला आहे, तर आता तो तर मी काही घेणार नाही. याचं आता हा दुसरा आंबा आहे, म्हणजे आपल्याला एक कैरी आणि 1.5 आंबा आपल्याला लागला आहे. हा केशर आंबा आहे आणि कैरी होती ती कलमी आंब्याची होती. आता या दोघांना आपण छानसं याचा गर काढून घेतलेला आहे. आता या ठिकाणी एक चाळणी घेतली, त्याच्याखाली आपण पातेला ठेवणार आहेत. हा सगळा गर त्याच्यामध्ये घालूत आणि याला एका ना ग्लासच्या मदतीने आपण घासून घेणार आहेत, जेणेकरून फक्त पल्प खाली पडावा, कारण हा केशर आंबा असल्यामुळे ना याच्यामध्ये रेषे रेषे धागे खूप असतात. जर तुम्ही हापूस आंबा किंवा दुसरा पायरी वगैरे आंबा घेतला तर त्याला एवढे रेषे नाहीत निघत. आता हे पूर्ण घासून घेते मी, तुम्हाला याच्यातले रेषे दाखवते. हे पहा, पल्प खाली पडलेला आहे आणि थोडेसे याच्यामध्ये उगी 2 चम्मच आपल्याला ना याच्यामध्ये रेषे निघालेले आहेत, ते रेषे आपण बाजूला करूत. आता या स्टेजला ना आपण सर्व पल्प गोळा करूत. ही रेसिपी कशी वाटली? आजच्या रेसिपीमध्ये माझी खूप धावपळ झाली, त्याच्यामुळं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. शेतात हा वेगळाच आजचा अनुभव होता. एवढ्या वाऱ्यात पावसात हे कुकिंग करायचा खूप छान अनुभव होता. चुलीवर एक रिकामं पातेलं ठेवलं, त्याच्यात हा आपण पल्प घातला. आता या ठिकाणी ना हे 2 कप आपला ना पल्प असेल, त्याच्यासाठी मी उगी थोडीशी म्हणजे ना चतकोर कप मी या ठिकाणी साखर घालत आहे. तुम्ही वाटलंच तर या ठिकाणी गूळही घालू शकता. गुळानंही अप्रतिम लागतो हा जाम. आणि ना मार्केटचा जाम तुम्ही विसरून जाचाल याच्यासमोर. मार्केटच्या जाममध्ये कलरफुल बनवण्यासाठी कलर असतो, इसेन्स असतो, प्रिझर्वेटिव्ह असतात. हे आपल्या नॅचरल जाममध्ये काहीही नाही आहे. पाहिलं, एक 5 मिनटामध्ये ना हा जाम आता खाली चिटकत आहे, म्हणजे हा आपला परफेक्ट झाला आहे. याच्यातलं पाणी पूर्ण वाफेद्वारे निघून गेलं आहे, आपली साखरही मेल्ट झाली आहे. आता याला काढायची आपण तयारी करू. आता जेव्हा आपण पातेलं खाली काढून ठेवतो ना, याच्यामध्ये आता हा 2 कपाचा जाम आहे, याच्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळू शकते. जर तुमचा जाम जर जास्त असेल, किलोच्या रेशोमध्ये घेत असाल तर त्याला 3 ते 4 तुम्ही लिंबाचा रस टाकू शकता. त्याच्यानं ना प्रिझर्वेटिव्हचं छान काम करेल ते आणि तुमचा जाम ना खराब नाही होणार. फ्रीजमध्ये तर एकदम 6 महिने टिकेल आणि असं बाहेर जर म्हटलं तर एक 2-3 महिन्यामध्ये व्यवस्थित तो टिकेल. एक झाडाची पानं घेतली आहेत मी, त्याच्यामध्ये हा आपला सुंदरसा जाम आपण ठेवणार आहेत. याच्यामध्ये काहीच केमिकल नाही आहे, अगदी अगदी प्युअर सारखा हा आपला जाम बनलेला आहे. ही रेसिपी नक्की नक्की बनवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.